vishwajeet kadam साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अंतिम आठवड्याच्या या प्रस्तावावर मी माझं मनोगत या ठिकाणी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे आणि माझ्या मतदारसंघातील बहुतांशी लोकांचा प्रपंच संसार हा शेती आणि शेतीला पूरक असणाऱ्या धंद्यावर अवलंबून आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात देशाचे उपपंतप्रधान आणि ज्यांनी महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद भूषवलं असे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा जन्मभूमी म्हणून असणारा हा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघातनं palus तालुक्यातनं कृष्णा नदीही वाहते आणि त्या कृष्णा नदी काठ असणारं औदुंबर हे जे दत्ताचं एक पवित्र आणि जागृत देवस्थान आहे तेही माझ्या मतदारसंघात आहे.
हा, पण आता 2 मिनिटात कोण कसं बोलणार ना? ठीक आहे, आता
अध्यक्ष महोदय, गेल्या काही ह्या दिवसांपासून सातत्याने या अधिवेशनामध्ये सभागृहातील आमचे अनेक सहकारी सदस्य, ते विरोधी पक्षातले असो किंवा सत्ताधारी पक्षातले असो, ह्या सर्वांनीच निवडणुकीच्या काळामध्ये किंवा निवडणुकीच्या पूर्वी ग्रामीण महाराष्ट्रातल्या विशेषतः शेतकऱ्यांना जे सत्ताधारी पक्षाने जी काही वचनं दिलेली होती त्याची जाणीवपूर्वक ह्या अधिवेशनामध्ये आठवण करून देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि करत आहोत.
हो, मग विरोधकांनाच देतो. बसतो ना, चेतन तुपे पण आहेत ना, त्यांचं झाल्यावर मग त्यांना बोलवा. ते बसले होते ना. ठीक.
आमच्या लाडक्या बहिणीला पैसे दिले, आमची काहीच हरकत नाही, त्यात आम्हाला आनंद आहे, समाधान आहे, त्यात काही दुमत नाही. त्यातल्याही निवडणुकीच्या काळानंतर जेव्हा सत्तेत आल्यानंतर त्या लाडक्या बहिणींच्या यादीतली आमच्या काही भगिनींची नावं जाणीवपूर्वक इतर काही निकष दाखवून किंवा इतर काही त्याला अटीतुटी लावून या ठिकाणी आमच्या हजारो महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींची नावं त्या यादीतनं कट करून टाकली. अध्यक्ष महोदय, एकीकडं आपण maharashtra विकसित होतोय असं भासवत असताना ग्रामीण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय देण्याची भूमिका या सरकार हे करत नाही, हे दुर्दैवाने या ठिकाणी सभागृहात मला आज म्हणावं असं वाटतं. सातत्याने अवकाळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, पूर असेल आणि दुसरीकडं जे काही शेतीमालाला भाव देण्याच्या संदर्भातला जो काही प्रश्न असेल ह्यावर आमचे सगळे आमदार ह्या विधिमंडळातले आमदार सदस्य आपल्या भावना व्यक्त करत आहेत. याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आम्हाला असं जाणवतं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बाबतीत सुद्धा अनेकदा काही भावना आमच्या विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या आमदार सदस्यांनी या ठिकाणी मांडलेल्या असताना सुद्धा त्यावर काही कुठं ठोस निर्णय सरकार घेतंय किंवा घेणार आहे अशी काही सरकारची भूमिका इथं दिसत नाही. अध्यक्ष महोदय, कायदा व्यवस्थेबाबतीतही सुद्धा मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे, कारण यावर माझ्या सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आज ज्या काही घटना घडत चालल्या, एकीकडं या ठिकाणी परभणीमध्ये एक घटना घडली, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबतीत तिची विटंबना झाली. त्यानंतर ज्यांना या ठिकाणी अटक केली, ज्या काही लोकांवर दोषारोप केले, त्यात पुन्हा आमच्या एक सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या कार्यकर्त्याला कुठल्या पद्धतीने अटक केली आणि त्याची कशी या ठिकाणी मृत्यू झाला, या सगळ्या घटनाक्रमावर ह्यापूर्वी सुद्धा चर्चा या ठिकाणी सभागृहात झालेली. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुख हे आमचे बीडचे एक तरुण तडफदार सरपंच होते, त्यांची कशा पद्धतीने हत्या झाली आणि त्या हत्येनंतर सुद्धा त्याचे पडसाद महाराष्ट्रात कसे झाले हे सुद्धा दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्राने पाहिले. अध्यक्ष महोदय, कायदा व्यवस्थेची नेमकी परिस्थिती काय? आज परवाच या ठिकाणी पुण्यामध्ये घटना घडली की पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर आपल्या देशाचे राष्ट्रपिता आदरणीय महात्माजी गांधींच्या पुतळ्याची सुद्धा विटंबना करण्याचं पाप या कुणीतरी एका नागरिकांनी केलं, परंतु त्याच्या पुढे ती दहशत किंवा पोलीस यंत्रणाची जी काही कारवाई ज्या तत्परतेने व्हायला हवी होती ती कुठंतरी आता आम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी आज कुठंतरी कमी होताना दिसते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अनेक घटना आहेत. या ठिकाणी त्या प्रत्येक घटनेचा उल्लेख आम्ही करत बसलो तर कदाचित पुढचे 2-4 तास सुद्धा आम्हाला या ठिकाणी बोलताना पुरणार नाही, परंतु मला कुणीतरी हे स्टॅटिस्टिकल डेटा माझ्यासमोर दिलेला आहे. या ठिकाणी 2022 पासूनचा विचार केला, 2022 सालात दाखल गुन्ह्यांची संख्या ही 20,707 होती. 2023 सालामध्ये 22,690 आणि 2024 सालामध्ये 22,578 अशी ही गुन्ह्यांची चढती संख्या महाराष्ट्रामध्ये होऊ लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सहकारी सदस्यांनी गुन्हेगारी आणि कायदा व्यवस्थाच्या बाबतीतलाच एक विषय या ठिकाणी गांभीर्याने मांडला, तो म्हणजे अंमली पदार्थ आणि ड्रग्सच्या बाबतीतला. अध्यक्ष महोदय, मला खंत वाटते की माझ्या sangli जिल्ह्यामध्ये विट्यामध्ये तिथं असणाऱ्या एका MIDC मध्ये ड्रग्सची निर्मिती होत होती, अंमली पदार्थांची निर्मिती होती. ठीक आहे, जिल्ह्यातल्या पोलिसांवर त्यांना माहिती मिळाली, लगेच कारवाई केली, तो कारखाना बंद केला. हा विषय मी मागच्या सभागृहात ही या ठिकाणी काढला. शहरांमध्ये अंमली पदार्थांचं या ठिकाणी कुठेतरी तरुण पिढीकडनं वापर आणि ड्रग्सचा वापर हे केलं जाते, फार मोठी भीती शंका आपल्या सर्वांना मनामध्ये आहेत. नागरिक म्हणून आहेत, प्रशासन म्हणून आहेत, सरकार म्हणून आहे आणि महाराष्ट्राचे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, त्याच्यात ठोस कारवाई केली जाते का? वारंवार आम्ही सगळे आमदार महोदय महाराष्ट्राच्या ह्या विधिमंडळामध्ये आमच्या भावना व्यक्त करतो की अंमली पदार्थांचं सेवन महाराष्ट्रामध्ये वाढत चाललंय आणि ही कुठेतरी फार मोठी गांभीर्य गोष्ट, ह्याचं दखल सरकारने घेतली पाहिजे.
माझ्या विट्यामध्ये जेव्हा घटना घडली तेव्हा आम्ही पोटतिडकीने सांगितलं, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली हे मान्य आहे, परंतु आजही कुठंतरी या ठिकाणी आज ड्रग्सचं प्रमाण Maharashtra मध्ये वाढत चाललंय आणि म्हणून जी कुठं गृह खात्याची आणि पोलीस यंत्रणेची दहशत अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये असली पाहिजे ती कुठेतरी दुर्दैवाने कमी होत चाललेली दिसते, ह्याची मनापासून मला आज इथे खंत व्यक्त करायची आहे. अध्यक्ष महोदय, विषय तर बरंच बोलण्यासारखे. अध्यक्ष महोदय, माझ्या sangli शहरातल्या बाबतीत एक अत्यंत गंभीर विषयावर मी या ठिकाणी सभागृहाचं आणि सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी sangलीमध्ये ड्रेनेजच्या योजनेकरता सन 2012 मध्ये जी योजना मंजूर झाली होती आणि त्याला 2015 मध्ये 12ला मंजूर झाली, 15 मध्ये या ठिकाणी ती पूर्ण होणार असे असं तत्कालीन sangli महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं होतं. त्याला जवळजवळ 150 कोटीची तरतूद केली होती, 114 कोटीची, आणि त्याला टेंडर दिलं 151 कोटीचं. अध्यक्ष महोदय, 2012 साली दिलेलं टेंडर आणि 15 साली होणारं काम पूर्ण, आज 2025 या ठिकाणी साल चालू आहे, पण sangli शहरातल्या माझ्या नागरिकांना ही ड्रेनेज योजना अजूनही पूर्ण झालेली पाहायला मिळत नाही. अध्यक्ष महोदय, वारंवार टेंडर या ठिकाणी पुन्हा ठेकेदार त्याला अनेक संधी दिल्या, त्याला काहीतरी सुविधा दिल्या, मग ठेकेदाराला सुविधा देण्याचं नेमकं कारण काय होतं आणि त्या सुविधा देत असताना या ठिकाणी त्याच्याकडनं चांगल्या दर्जाचं काम तरी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अशा अनेक घटना आहेत माझ्या sangli जिल्ह्यातल्या या ठिकाणी जिथं जिथं निवेदा काढण्यात आलेल्या PWDची कामं असतील, ती रस्ते असतील, पूल असतील, या ठिकाणी आज त्या पुलांचं काम करत असताना तिथल्या ठेकेदारांना गेल्या 6 महिन्यात बिलं मिळाली नाहीत. अध्यक्ष महोदय, त्यांनी त्यांचा कामाचा हिस्सा पूर्ण केलेला आहे. काही ठिकाणी काही ठेकेदार कामच करत नाहीत आणि नुसतं या ठिकाणी बिलं घेऊन या आज सरकारमध्ये निवांत बसलेले आहेत आणि काही ठेकेदार काम करून सुद्धा त्यांना बिलं मिळत नाहीत. ही आज अध्यक्ष महोदय सरकारमध्ये काम करणाऱ्या ठेकेदारांची शोकांतिका आहे. कुठलाही ठेकेदार जर सरकारकडे गेला, मंत्री महोदयांकडे गेला, सचिवांकडे गेला तर त्याला सांगितलं तर आमच्या सरकारमध्ये पैसे नाहीत. अध्यक्ष महोदय, मग पैसे नसतील तर विकास Maharashtra ला दिसणार कसा, विकास ग्रामीण भागामध्ये होणार कसा, हा प्रश्न अध्यक्ष महोदय आज या ठिकाणी आम्हाला विचारावासा वाटतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये kadegaon नगरपंचायत आहे, palus नगरपालिका अध्यक्ष महोदय, palus शहर हे या ठिकाणी औद्योगिक वसाहत आहे. आज sangli शहराशी लगत असणारं एक मोठं आणि विकसित होणारं शहर आहे. अध्यक्ष महोदय, तिथे शेतकरी चांगले आहेत, उद्योजक चांगले आहेत. नगरपालिकेला त्या ठिकाणी गेले काही वर्षांपासून सभागृहाच्या माध्यमातून आणि मंत्री महोदयांना भेटून सुद्धा आम्ही विनंती करतोय की तिथं नगरपालिकेला सुसज्ज अशी चांगली इमारत झाली पाहिजे, कारण palus शहराची लोकसंख्या आता 35 ते 40 हजारापर्यंत गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, आम्हालाही त्या ठिकाणी सांगितलं जातं की अजून निधी नाही, निधीची तरतूद केली नाही. मग आम्हाला कळत नाही हे उत्तर आम्ही प्रशासनाकडनं आणि सरकारकडनं किती महिने आणि किती वर्ष ऐकायचंय की निधी पैसे नाहीत आणि निधीची तरतूद नाही. त्या लोकांना या ठिकाणी पैसे बरोबर दिले जातात नाही, ते या ठिकाणी योजना आणि मोठमोठे टेंडर, हजारो कोटीचे रस्ते, जुन्या ठेकेदारांचे या ठिकाणी पैसे नाहीत, जुने रस्ते पूर्ण नाहीत. अध्यक्ष महोदय, बोलू द्या मला 5 मिनिटं. अध्यक्ष महोदय, मला एकच सांगायचंय की या ठिकाणी आज माझ्या आमचे सहकारी कैलास पाटलांनी सांगितलंय की हे खरंय, मोबाईल वस्ती होणारे जे काही या ठिकाणी ॲप्स आहेत त्या ॲप्समधनं सायबर क्राईमची संख्या वाढत चालली आहे. त्यातनं जे काही आज काय ऑनलाईन गेम्स ह्याचा प्रमाण वाढत चाललंय आणि अध्यक्ष महोदय त्याच्यावर नियंत्रण दिवसेंदिवस कुठेतरी कमी होत चाललंय. अध्यक्ष महोदय, ह्या गोष्टीकडे सुद्धा आपण जाणीवपूर्वक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी मगाशी आपल्याला सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांकरता 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करू असं निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकारने सत्ताधारी पक्षाने सांगितलं, 1 रुपयात पीक विमा. आज अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा फायदा मिळतो का? नेमकी याची काय दुरवस्था आहे, ही राबवली जाते का, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो का, ह्याच्यावरही गांभीर्याने आज विषय अध्यक्ष महोदय ह्या ठिकाणी आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आज पुण्यामध्ये हिंजवडी असताना त्या ठिकाणी मध्यंतरी थोडासा पाऊस मे जूनमध्ये पडला आणि हिंजवडीमध्ये महापूर आल्यागत अशी अवस्था होती. हजारो लाखो त्या ठिकाणी IT लोक काम करतात, आज त्यांना काय तिथं सहन करावं लागलं त्या पावसामध्ये. अध्यक्ष महोदय, आपण माहिती काढावी अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, मला खरं तर आपल्याला सांगायचंय की या ठिकाणी हो क्लोजिंग स्टेटमेंटच अध्यक्ष महोदय करतो, इतरांना बराच वेळा मिळतात.
धन्यवाद. कन्क्लूड करा. क्लोजिंग statement, closing statement.
अध्यक्ष महोदय, मला सांगायचंय की आज ग्रामीण भागातली या ठिकाणी पुणे जी रोजगार हमी योजना आहे त्याच्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय आणि या ठिकाणी दुर्लक्ष होत असताना अध्यक्ष महोदय, या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला आणि शेतकऱ्याला ह्यातनं प्रचंड मोठा लाभ होता, त्या योजनेकडे दुर्लक्ष केलंय, बंद अवस्थेत ठेकेदार सुद्धा आज या ठिकाणी तिथल्या विचित्र अवस्थेमध्ये.
Wadettiwar साहेबांनी तुमचा सगळा वेळ घेतला.
अध्यक्ष, शेवटच्या मुद्द्यावर मी बोलणार आहे. अध्यक्ष, पुणे बँगलोर हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि राष्ट्रीय महामार्गावरनं आज खरं तर मला आठवतं आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी एक वक्तव्य केलं होतं की मुंबईपासून बँगलोरपर्यंत हा जाण्याचा जो प्रवास असेल प्रवीणजी, हा आम्ही 6 तासात करू. गडकरी साहेबांबाबतीत मला मनापासून आदर आहे, आमचे व्यक्तिगत संबंध आहेत, एक दूरदृष्टीचे नेते आहेत, ह्यात काही दुमत नाही, पण कुठेतरी विदर्भाला
त्याच्यानंतर प्रवीण दटके बोलणार.
नाही, तुम्ही या, तुम्ही हे थांबून जातो.
नागपूरला ते झुकतं माप देतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहो कोल्हापूरमध्ये आज जागृत देवस्थान आहे, ऐकून घ्या ना, अहो ऐकून तरी घ्या मला प्रवीणजी आम्ही चांगलंच बोलतोय ना, मी काय वाईट बोलतोय का?
चला, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आमच्या या पश्चिम महाराष्ट्रातली एक मिनिट शेवटचा कंक्लुडिंग अध्यक्ष महोदय, प्रवीणजी, पुणे बँगलोरची अवस्था, माझी विनंती आहे तुम्ही कधीतरी महालक्ष्मीच्या दर्शनाला कोल्हापूरला या, औदुंबरला या, पण हा ज्या रस्त्याची अवस्था आहे ह्याच्यात नेमका काय, आम्ही गडकरी साहेबांना शिष्टमंडळ घेऊन भेटलो, sangli त आले होते, मी पत्र दिली.
चला, कन्क्लूड करा.
आज एखाद्या माणसाला जेव्हा शनिवारचं किंवा रविवारचं संध्याकाळचं त्याला मुंबईला किंवा पुण्याला यायचं असेल तर तो प्रवास कोल्हापूर किंवा sangलीतनं 5 तासाचा प्रवास होतो, 5 तासाचा. हे शक्य नाही हो, 3 तासाचा नाही, 2.5-3 तासाचा प्रवास हा 5-5.5 तास महिलांना लहान मुलांना किती त्रास होतो. आणि म्हणून कुठेतरी हे मंत्री महोदयांना आम्ही विनंती केली की या रस्त्याबाबतीत या ठिकाणी कुठेतरी गांभीर्याने दखल घेऊन रस्त्याची दुरावस्था, टोलची गर्दी असेल, या सगळ्या किती आयुष्यभर टोल घेणार पुणे बँगलोरच्या लोक रस्त्यावर वाहनं प्रवास करणाऱ्यांचा. आणि मुळे सगळे प्रश्न अध्यक्ष महोदय, ह्याच्याकडे कुठेतरी आज सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. ग्रामीण maharashtra हा दुर्लक्षित होतोय, sangli जिल्ह्यावर दुर्लक्ष केलं जातंय, आम्हाला कळत नाही कशासाठी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी maharashtraत अनेक विषय आहेत, त्या बाबतीमध्ये सरकारने या ठिकाणी कारवाई करावी अशी विनंती.
धन्यवाद. धन्यवाद. चला दटके साहेब.
धन्यवाद.